कसं वाटलं?
मस्त, एकदम छान, एकदम तुझ्या आईसारखं. मेन छान छोटंसं.
संध्याकाळी 5 वाजताची वेळ, पोटात कावळे काव काव करायला लागले. म्हटलं काहीतरी खायला पाहिजेच. तर लक्षात आलं की आपल्याकडं तांदळाचं पीठ होतं थोडंसं, एक वाटी दीड वाटी उरलेलं तांदळाचं पीठ होतं. तर ते घेतलं मस्तपैकी आपण आणि त्याचे थालिपिठ करायचं ठरवलं. तर त्यासाठी आपण तांदळाचं पीठ घेतलं एक दीड वाटी, त्यात एक 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या, थोडी कोथिंबीर, त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडासा कांदा घालणार आहोत. साधारण एक कांदा असावा, मीडियम साईजचा कांदा घेऊन आपण त्याच्यामध्ये घातला. आणि आता हे सगळं मिक्सचर, थोडंसं मीठ आपल्या चवीप्रमाणे घालणे आणि मग हे सगळं मिक्सचर जे आहे ते आपण जनरली पाणी घालून थोडंसं भिजवतो. तर ह्या थालीपीठासाठी मी साधारण एक पाऊण वाटी, हरकत नाही, ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं तेवढंच त्याच्याच पाऊण वाटी साधारण पाणी घेतलं असेल अंदाजाने कालवायला. आणि ते व्यवस्थित कालवून मग नंतर त्याचा एक चांगला आपण पीठ जसं मळतो तसं जरा पट सॉफ्ट असं आपण एक छोटासा एक गोळा करायचा होता. आणि ह्या दीड वाटी पिठातून तुम्हाला जे सांगावंसारखं वाटलं की मला साधारण एक 3 थालीपीठं करता आली आणि that is sufficient. म्हणजे ॲक्च्युली आपण म्हणायला हरकत नाही की संध्याकाळचं आपण जेव्हा न्याहारी म्हणतो, नाहीतर संध्याकाळचा नाश्ता म्हणतो आपण जेव्हा करतो, तर दीड थालिपिठ आम्ही दोघंच नवरा बायको घरात, तर दीड थालिपिठ बस होतं आहे आपल्याला. पण करणं फार गरजेचं होतं, कारण पोटातले कावळे जसे मी म्हटलं की ओरडत होते, आवाज अक्षरशः म्हणजे गुरगुर गुरगुर पोटातून आवाज येत होता. म्हटलं चला आपण हे करूनच पाहूया, बरेच दिवस झाले होते आपण थालिपिठ केलं नव्हतं, म्हणून मस्तपैकी थालिपिठ असं एक मळून ठेवलं एक 10 मिनटं झाकून त्याला. आणि नंतर हेच थालिपिठ जे आहे ते आपण मस्तपैकी माझ्या घरात एक भिडाचे तवे आहेत, तर त्या भिडाच्या तव्यावर थापलं. आता पहिलं थालिपिठ जेव्हा थापलं तेव्हा ते अगदी थंडगार भिडाचा तवा होता, त्यामुळे तव्यावर ठेवून थापता आलं मला. बट दुसरं आणि तिसरं थापताना तवा परत धुवून घ्यायला लागला, जरासा थोडासा थंड करावा लागला, नाही तर हाताला शेक बसतो, हात भाजू शकतो. तर त्यासाठी आपण जरासं धुवून घ्यावा आणि ते धुतल्याने परत जरासं तो स्मूथ पण होतो, नाहीतर मग कधी कधी चिकटायला बघतो. तर आपण असं थापून घेणे आपल्याला पाहिजे त्या साईजचं. बट एक लक्षात ठेवायचं की थालीपीठ आपण जेव्हा करतो तर ते थालीपीठ फार पातळ थापलं नाही गेलं पाहिजे, नाहीतर फार जाड. एक मीडियम साईजची त्याची थिकनेस असली तर ते सॉफ्ट होतं आणि परत खायलाही मजा येते जरासं असं. तर त्यामुळे असं थालिपिठ थापून घेतलं. थापल्यानंतर त्याच्यामध्ये ही एक पद्धत मी माझ्या आईकडनं शिकलो होतो की आपण असे भोकं पाडून घ्यायची त्याला आणि ती भोकं पाडून घेतल्यानंतर आपण त्या भोकांमध्ये थोडं थोडंसं तेल सोडतो. Maybe reason was very simple की तेल सगळीकडं पसरलं गेलं पाहिजे आणि त्याच्याने व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे थालिपिठ. त्यामुळे त्या भोकांमधनं आपण तेल सोडतो पहिल्यांदा आणि नंतर मग त्या साईडनी पण आपण तेल सोडून त्याला व्यवस्थित भाजून घ्यायला ठेवतो. वेल, भाजायच्या आधी आपण त्याला झाकून पण ठेवायला पाहिजे, कारण ते शिजलं गेलं पाहिजे व्यवस्थित. एका साईडने जेव्हा ते शिजलं जातं तर त्यानंतर त्याची एक खाणे ते पलटायचं आहे आपल्याला. तर आता आपण शिजण्यासाठी आपण झाकून ठेवू त्याला थोडा वेळ. आणि ते काही झाकून ठेवायचं म्हणजे काय, हार्डली मला वाटतं एक 2-3 मिनटं ठेवायला लागतील. ते झाल्यानंतर हळूच साईडनी थोडंसं आधीच लूज करून घ्यायचं ते, कारण ते थोडं चिकटलेलं असतं. तवा व्यवस्थित तापल्यानंतरच ते उलटलं जाणार आहे. ते थोडंसं लूज करून घ्यायचं पोलथण्याने आणि मग नंतर परतून घ्यायचं आपण. परतल्यानंतर त्याला व्यवस्थित परत दुसऱ्या साईडने परत एकदा थोडंसं तेल सोडून आपण भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपण एक आपल्या आवडीच्या चटणीबरोबर म्हणा किंवा आपल्या आवडीच्या डिपबरोबर आपण हे सर्व करू शकतो. इथे मी तर काय केलं होतं की ह्या थालीपीठाला मी सर्व करताना थोडंसं दही घेतलं, म्हणजे घोटलेलं दही म्हणतो और बीटन कर्ड्स आपण ज्याला आपण म्हणतो, ते दही घेतलं आणि घरात केलेली एक फर्स्ट क्लास फुटाण्याची मल्टीपर्पज चटणी माझ्याकडे असते, जी मी बऱ्याचशा डिशेसना वापरतो. जसं टोस्टवरती चटणी वापरतो, आता हे जसं आता या थालीपीठाबरोबर खायला चटणी ती वापरली. त्याच्या व्यतिरिक्त ती चटणी आपण बॉइल्ड एग्समध्ये स्टफिंग करून खायला ती वापरतो. त्यानंतर डोश्यावर घालायला वापरता येते. तर it's a multipurpose फुटाण्याची चटणी म्हणायला हरकत नाही. तर ती मी घेतली आणि एका प्लेटमध्ये सर्व केली. ते आता जसं आता तुम्ही पाहत असाल की हे थालिपिठ प्लेटमध्ये सर्व करून त्याच्याबरोबर थोडंसं घोटलेलं दही और बीटन कर्ड्स आपण जे म्हणतो ते सर्व केलं आणि त्याला त्या बीटन कर्ड्सला आपण वरनं मस्तपैकी टॉपिंग आपल्या त्या चटणीचं दिलं. हे असं खाऊन पहा. I am 100% sure तुम्हाला हा जो नाश्ता आहे और तो एक एक्सलंट ऑप्शन असणार आहे.